माणसाला प्रत्येक गोष्ट सांभाळायची असते, टिकवायची असते आणि त्याच्यासाठीच माणसाची धडपड चालू असते. पण आपण जीवनामध्ये असा कधी विचार करतो का की का बरं जीवनभर माणसाला असं सांभाळायची गरज पडते, पुन्हा पुन्हा त्याची चिंता करावी लागते, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात, त्याच्यासाठी नाना प्रकारची कसरत करावी लागते. अशा का गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये सांभाळाव्या लागतात ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की जे काही मी सांभाळतोय त्याच्यावरच माझं अस्तित्व अवलंबून आहे अशी माणसाची दृढ धारणा झालेली असते. जे जे मी जीवनामध्ये प्राप्त केलंय तेच माझं अस्तित्व आहे आणि ते जर माझ्यापासून गेलं तर माझं अस्तित्वच संपत आहे असं त्याला वाटत असतं आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी सांभाळण्यासाठी त्याचा जीवतोड प्रयत्न चालू असतो. आता ही सगळी जी धारणा आहे ही सगळी धारणा अज्ञानातून जन्माला आलेली आहे, परंतु ह्या धारणेचे आपण गुलाम आहोत आणि म्हणून मी जे जे काही मिळवलंय, जे जे काही माझी ओळख ह्या जगामध्ये आहे ते ते सर्व मिळून माझं अस्तित्व आहे असं माणसाला वाटत असतं आणि हेच माणसाचं अज्ञान आहे. यालाच आध्यात्मिक भाषेत अज्ञान म्हणतात. एखाद्या गोष्टीवर माझं अस्तित्व उभं राहणे आणि एखादी गोष्ट माझ्या जीवनातून गेल्यानंतर माझं अस्तित्व संपणे असं जे वाटतंय ते मुळात अज्ञान आहे. माझं अस्तित्व असं असेल का की जी एखाद्या गोष्टीवर उभा आहे आणि ती गोष्ट निघून गेली तर संपून जाईल? मग हे तर अस्तित्व खोटं झालं, हे तर अस्तित्व काल्पनिक झालं, मग हे असं अस्तित्व माझं कसं असू शकेल? आणि म्हणून सगळं अध्यात्मशास्त्र जे माणसाला समजावू इच्छित आहे ना ते हेच की तू स्वयंभू आहेस, कोणत्याच गोष्टीवर तुझं अस्तित्व अवलंबून नाही, तू कोणत्याच गोष्टीने मोठा होत नाहीस आणि कोणतीच गोष्ट जीवनामध्ये निघून गेली तर तुझं अस्तित्व संपत नाही किंवा तुझ्या अस्तित्वाला बाधा येत नाही. फक्त तू सगळ्या गोष्टी जाणतोस पण स्वतःलाच जाणत नाहीस, म्हणून तुला असं वाटतं की माझं अस्तित्व याच्यावर अवलंबून आहे, माझं अस्तित्व त्याच्यावर अवलंबून आहे. ज्या दिवशी प्रत्यक्ष मी कोण आहे हे तू जाणायला लागशील तर त्यावेळेस हे पण लक्षात येईल की मी माझ्या पायावर उभा आहे, मला कोण्याच गोष्टीने काही फरक पडू शकत नाही.
आणि तेव्हा माणसाची केविलवाणी धडपडसुद्धा संपलेली असेल की हे गोष्टीवर माझं अस्तित्व अवलंबून आहे, त्या गोष्टीवर अवलंबून आहे. ज्या व्यावहारिक जगामध्ये आपण जगतो तिथली गणितं मात्र तशी असतात, तिथं मात्र आपली किंमत कमी जास्त होते, हे जीवनाची वास्तविकता आहे. पण केवळ व्यावहारिक जीवन म्हणजेच माझं सर्वस्व नाही आहे. ज्या व्यावहारिक जीवनाची गणितं बांधून त्याला सत्य समजून त्याचा आधार घेऊनच आपण आपल्या जीवनामध्ये जगत असतो, ते व्यावहारिक जीवनही आपलं शा मर्यादित आहे किंवा ते इतकं मोठं नाही की त्याच्यावरच आपलं अस्तित्व अवलंबून असावं. आणि म्हणून आपण सगळ्या गोष्टी करतो, धडपडतो, जीवनभर प्रयत्न करतो, वेगवेगळ्या प्रसंगातून अनुभवातून जातो, परंतु हे सगळं करत असताना माझी बेजारी का होते, मला हे काय गणितं सांभाळावं लागत आहेत आणि सांभाळण्याच्या नादामध्ये मी किती गमवायलो आणि किती प्राप्त करायलो याचा पण हिशोब आपण ठेवत नाही. तेव्हा जिथे कसरत करावं लागते, जिथे सांभाळून ठेवावं लागतं, तिथे कुठंतरी माझा हात अडकलेला आहे. तर हे जे सगळं आहे खूप दुःखदायी आहे, स्वतःला दुःखात टाकणार आहे. बिनधास्त आणि स्वतंत्र जीवनाची ज्याला ओढ लागेल त्याला हे अत्यंत क्लेशदायक वाटेल. आणि म्हणून जे सहजतेनं सांभाळता येतं किंवा सहजतेनं आपल्याजवळ राहतं त्याच्यामध्ये मस्त जीवन जगण्याची कला माणसाला शिकावी लागेल. असं ओढत ताणत स्वतःला बॅलन्स करत पडत कवर जगणार माणूस. आणि म्हणून शेवटी जीवन जीवनाचं सत्य काय आहे इथेच माणूस येऊन ठेपतो की माझं अस्तित्व कशावरही अवलंबून नाही, काही गोष्टी मला सांभाळायच्या गरज नाहीत. याचा अर्थ मग त्या सांभाळायच्या नाहीत का? त्या सांभाळायच्या नाहीत असंही नाही, कारण माझा दोन्ही आग्रह असेल तर तो चुकीचाच आहे. काही गोष्टी मला नको हवे आग्रह असेल तर तो चुकीचाच आहे आणि काही गोष्टी पाहिजेत तरच मी माझं जीवन आहे असं असेल तर तेही आग्रह चुकीचाच आहे. आणि म्हणून जे आहे जसं आहे प्रयत्न करून जे काही मला मिळेल त्याच्यामध्ये स्वतःला बॅलन्स करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जीवन असं सांभाळण्या सांभाळण्यामध्येच जर निघून गेलं, कसरतीमध्येच निघून गेलं तर जीवनाचा आनंद माणूस कधी घेणार? आणि म्हणून अध्यात्मशास्त्र हे माणसाला वास्तविक धर्तीवर आणतं. स्वतःला परिपूर्ण रीतीने आपण जाणलो नाहीत आणि म्हणूनच जीवनाची सगळी बेजारी आहे, हीच अध्यात्माची घोषणा आहे. आणि म्हणून स्वतःचे सुखदुःख, स्वतःच्या जीवनातले चढ उतार, स्वतःच्या मनाची कासवीस ही का होते याचं खरं कारण शोधणं याचंच नाव अध्यात्म आहे. आपल्याला खरी कारणं माहीतच नाहीत.
आणि म्हणून हा सगळा विचार जीवनामध्ये ज्यावेळेस येतो आणि माणूस त्याचं चिंतन करू लागतो, त्यावेळेस कळायला लागते की मी कोण आहे खऱ्या अर्थाने. मी तर राजा आहे आणि राजा कशानेच प्रभावित होत नसतो, असा मी राजा आहे. माझं अस्तित्व, माझं महत्त्व, माझं मोठेपण हे कोण्याच गोष्टीवर अवलंबून नाही, मी स्वतःच महत्त्वपूर्ण आहे. असं ज्यावेळेस होऊन जातं त्यावेळेस जीवनामध्ये खऱ्या अर्थाने एक आनंदाचं प्रवेशद्वार उघडतं आणि स्वतःला आनंदाच्या सिंहासनावर विराजमान करणे हेच अध्यात्माचं ध्येय आहे. तेव्हा आपल्या विचाराला, आपल्या जीवनाला स्पष्टतेनं आपण बघण्याचा अभ्यास करणे यातूनच हा मार्ग मिळणार आहे.